RSSचं मुखपत्र ऑर्गनायझरनंतर आता विवेकमध्ये सुद्धा अजित पवारांवर पुन्हा टार्गेट केलेलं आहे. या संपूर्ण संदर्भात आपल्याशी बोलायला आहेत आमदार Amol Mitkari. सर, मला एक सांगा, पुन्हा जो आहे अजित पवारांवर साप्ताहिक विवेकमध्ये जे लिहून आलेलं आहे, नेमकं यावर काय पुन्हा अजितदादा टार्गेट केल्या जात आहे?
आता दोन्ही वृत्तपत्राची जे तुम्ही नावं घेतली ते मी पहिल्यांदाच माझ्या तरी जीवनात मी ऐकलं. म्हणजे ऑर्गनायझर मागं ऐकलं होतं एकदा आणि आता हे Saptahik Vivek ऐकलं. आता यांच्या संपादकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर ताशेरे ओढलेत की भाजपचा कार्यकर्ता संभ्रमात आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोबत आल्यामुळं आपलं नुकसान झालं. आता वास्तविक पाहता जर वरिष्ठ पातळीवर ठरलं असेल किंवा भाजपचे नेते मुंबईतून त्यांनी ठरवलं असेल की यानंतर आमच्या कुठल्याही नेत्यांकडून, कुठल्याही आमदारांकडून, कुठल्याही प्रवक्त्यांकडून, कुठल्याही मासिकामध्ये उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांबद्दल काही लिहिल्या जाणार नाही, तर मग हे का लिहिल्या गेलं? आणि लिहिल्या गेलं असेल तर तुम्ही तो लेख वाचला का? तर मी नक्कीच वाचला तो लेख. त्या लेखामध्ये पुढं ते असंही म्हणतात की हे हिमनगाचं एक टोक आहे आणि हे फक्त छोटं उदाहरण आहे, राष्ट्रवादीला सोबत घेतल्यामुळे त्यांचं नुकसान झालं, पण लोकसभेला त्यांचा जो सेटबॅक त्यांना बसला आहे, तो पराभव झाला आहे, त्याची कारणमीमांसा त्या संपादकांनी त्या लेखामध्ये केलेली आहे. पण एक मात्र नक्की की विवेक या अशा प्रकारचं काही साप्ताहिक असेल हे फक्त संघाच्या लोकांना माहीत आहे, हे फक्त भाजपच्या लोकांना माहीत आहे, बाकी इतर महाराष्ट्रात ते फारसं कुणाला माहीत नाही आणि त्याच्यावर आता काय मी भाष्य करणार नाही. फक्त महायुतीचा धर्म त्यांनी पाळला पाहिजे आणि विवेकच्या संपादकालाही सांगतो की तुम्ही निर्भीडपणे लिहिता, पण याचा अर्थ लेखणी आमच्याकडं पण आहे, आम्ही पण लिहू शकतो, पण आम्हाला आमच्या पक्षाने दिलेल्या सूचनेचं आम्ही पालन करतो. त्याच्यामुळे त्या संपादकांनी इथून पुढं लिहिताना जरा जबाबदारीनं लिहावं. वास्तविक त्यांचा हे साप्ताहिक कोणी वाचत नाही, आमच्या गावा पातळीवर तर हे माहीत नाही कोणते साप्ताहिक आहेत, तर काय लोकलचे पेपर चालतात, तसं फारसं माहीत असेल तर चित्रलेखासारखं माहीत असावं साप्ताहिक. आणि आता कोणी लिहितं, आता प्रत्येकाला पब्लिसिटी का स्टंट आहे. विवेक त्या निमित्तानं फोकसमध्ये येणार, त्या निमित्तानं ते चालणार, अशा आशयापोटी त्यांनी ते लिहिलं असावं. त्याला फारसं काही मला नाही वाटत त्याला काही महत्त्व द्यावं.
बरं, यामध्ये पक्षात म्हणजे भाजपमध्ये अंतर्गत वाद आहे का? कार्यकर्ते नाराज आहेत का? तेच नाराजी विवेकच्या माध्यमातून समोर येते असं वाटतं का?
त्यांच्या पक्षांतर्गत वाद त्यांच्या वरिष्ठांनी मिटवले पाहिजे आणि साहजिक कुजबूज होणं प्रत्येक पक्षात आहे ना. जसं महायुतीचा धर्म आम्ही पाळतो, काही लोकांना आम्ही आलेलं आवडत नाही, आमच्यासारख्याला त्यांच्यासोबत गेलेलं आवडलं नव्हतं ना की आमच्या पक्षाची विचारधारा वेगळी, त्यांच्या पक्षाची विचारधारा वेगळी, पण त्यांनी कधी आम्हाला आमची विचारधारा स्वीकारा म्हटलं नाही, आम्ही कधी त्यांना आमची विचारधारा स्वीकारा म्हटलं नाही, तरीही आम्ही महायुतीत एकत्र राहिलो. आणि महायुतीमध्ये पूर्वी काय होतं संभ्रम की अजितदादांसोबत कोणी आमदार राहणार नाही, 15-20 आमदार निघून जातील, हा एक फेक नेरेटिव्ह सेट केला होता अलीकडच्या विधान परिषदेच्या निवडणुकीपूर्वी. काय झालं शेवटी? आमचे तर आमदार भेटलेच, त्याच्या व्यतिरिक्त 7 आमदार महाविकास आघाडीमधले इथे आले. आता त्यांच्यावर काय, मग हे असं झालं का संजय राऊत, जितेंद्र आव्हाड यांनी परत तोंडसुख घ्यायला सुरुवात केली की यांनी प्रचंड बंडीभर पैसा घेतला, यांनी जमिनी लाटल्या. म्हणजे असं आहे की एक गोष्ट यात अधोरेखित झाली की आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यासोबत त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक आमदार खंबीरपणे उभा आहे. उलट तिकडून येणाऱ्या आमदारांची संख्या जास्त आहे. आता 2-4 नगरसेवक काल गेले, आता भरती ओहोटी समुद्राला येतच असते, 2-4 गेले पण 10-12 इन्कमिंग पण आहे ना. हे बाजू आपण पाहतच नाही, हे जी दुसरीच बाजू पाहतो. त्याच्यामुळे त्यांच्या पक्षातली खदखद त्यांनी मिटवावी. आम्हालाही आवडलं नाही भाजपसोबत जाणं, पण तूर्तास तरी आम्ही ही जी महायुती आहे ती भक्कम करून पुढं जायची आमची इच्छा आहे. आता त्यात यांनी असं काहीतरी करून वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये एवढंच आम्हाला वाटतं.
मध्यंतरी तुम्ही प्रकाश आंबेडकरांना एक हात दिला होता युती संदर्भात, काय पुढे भविष्यात याला काही नांदी येईल किंवा काही होईल यामध्ये?
नाही, बाळासाहेब आंबेडकर एक फार मोठं नेतृत्व महाराष्ट्रामधलं आहे, ते मी मानत आलो आहे. त्यांचं राजकारणामधलं स्थान मोठं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे ते वंशज आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे. पण वंचित बहुजन आघाडीला लोकसभेमध्ये पाहिजे तेवढं यश मिळालं नाही, म्हणजे यशच मिळालं नाही. आता विधानसभेमध्ये सुद्धा हा महाराष्ट्र पुरोगामी ठेवायचा असेल, कारण अलीकडं विशाळगडावर जे प्रकरण घडलं अतिक्रमणाच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये दोन समाजात तेढ निर्माण झाली. आरक्षणाच्या माध्यमातून OBC विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध धनगर, धनगर विरुद्ध आदिवासी असे जे काही वाद गाव पातळीवर सुरू आहेत, मला असं वाटतं याला जर कुठं ब्रेक लावायचा असेल तर आदरणीय अजितदादांसारखा एक महाराष्ट्राचा पुरोगामी चेहरा आणि त्यांच्यासोबत महायुतीमध्ये जर बाळासाहेबांसारखा एक पुरोगामी चेहरा, जे आमच्या पक्षाची जी थीम आहे शिवशाहू फुले आंबेडकर सत्यशोधकी विचारधारा, तीच बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाची आहे. त्यामुळे असा नेता जर महायुतीमध्ये येत असतील तर स्वागत आहे. म्हणून एक टाळी मी दिली, दुसरी टाळी अजून येणं बाकी आहे. त्यांनी जर दुसरी टाळी देऊन महायुतीमध्ये जर बाळासाहेब आले तर महाराष्ट्राचं चित्र वेगळं असेल.
एक महायुतीमध्ये विधानसभेच्या संदर्भात जसं लोकसभेत तुमची एक इच्छा होती की तुम्ही लोकसभा लढवावी, विधानसभेमध्ये आता तुमची इच्छा आहे का लढवायची आणि जास्तीत जास्त जागा कशा मिळतील जेणेकरून तुमची पंढरपूरला आता तुम्ही म्हटलात की पंढरपूरला तुम्ही साकडं पांडुरंगाला साकडं घातलेत की दादा मुख्यमंत्री व्हावेत, या संदर्भात काही पुढे होणार आहे?
काल आषाढी एकादशी झाली आणि प्रत्येक भक्त आपल्या दैवताकडं काहीतरी साकडं घालतो. आम्ही पण सकाळी 2:20 मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांची महापूजा पाहत होतो. त्यावेळेस पांडुरंगाला आम्ही पण साकडं घालत होतो की आमच्या नेत्यांनी, जसं शिवसेनेच्या नेत्यांना वाटतं त्यांच्या नेत्यांनी पांडुरंगाची पूजा करावी, तशी आम्हाला पण वाटतं की आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा जे रात्रंदिवस जनतेची सेवा करतात, ज्यांनी इतका सुंदर अर्थसंकल्प मांडला, आज शेतकरी असेल, युवक असेल, महिला भगिनी असतील, त्यांच्यासाठी ज्या काही योजना आणल्या, या योजनेच्या भरोशावर त्या योजना तळागाळापर्यंत न्यायच्या, जास्तीत जास्त जागा आपल्याला महायुतीमध्ये लढता आल्या पाहिजे, त्या आपल्याला यशस्वीपणे जिंकता आल्या पाहिजे आणि मग अशा माणसानं महाराष्ट्राचं नेतृत्व करावं अशी एक कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका आहे, ती मी मांडली. आता राहिला प्रश्न विधानसभेचा, तर शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार असतो, ती अपेक्षा असते, हेच आपल्या लोकशाहीचं वेगळेपण आहे. अकोला जिल्ह्यामध्ये जे एकूण विधानसभा मतदारसंघ आहेत त्यातला बाळापूर जर सोडला तर इतर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या भाजप पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. महायुतीमध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 2 जागा सुटल्या या एकूण 5 विधानसभेमध्ये, तर दुसरी जी जागा असेल, आमची 3 जागेची मागणी आहे, अकोला पश्चिम, बाळापूर आणि अकोट विधानसभा. आणि मी स्वतः इच्छा व्यक्त केली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जर अकोट विधानसभा राहिली तर मी लढेल ना, मला जनता माझ्या कामावर निवडून देईल, मला विश्वास आहे. आता आजकाल कोणी उठतं, कोणी पैशाच्या जोरावर तिथे जातं, कोणी पॉवरच्या जोरावर जातं, कोणी मसल पॉवरवर जातं, कोणी जातीच्या आधारावर जातं. माझ्याकडे काही जात फॅक्टर नाही, माझ्याकडे काही खरबो रुपयाची प्रॉपर्टी नाही, पण एक प्रचंड इच्छाशक्ती आहे काम करण्याची. आणि असं वाटतं की जनतेमध्ये जाऊन आपण काम करतो तर जनता पण तेवढी स्वीकारते. म्हणून मला वाटतं की एक काहीतरी चेंज करून बघावा. आणि जर पक्षानं संधी दिली तर मी लोकसभा पण लढली असती, पण आम्ही महायुतीमध्ये आलो त्याच्यामुळे ती जागा महायुतीची होती, म्हणजे भाजपची. पण भाजपचं काम आम्ही मित्रपक्षाचं एक प्रामाणिकपणे केलं. आणि आता जर संधी मिळाली तर आम्ही मात्र मी म्हणजे अमोल मिटकरी तिथं लढेल आणि मला विश्वास आहे की लढणारसुद्धा, मैदानात उतरणारसुद्धा आणि मैदान मारणारसुद्धा.
तर एकंदरीतच पक्षाने जर आदेश दिले तर मी अकोला जे विधानसभा आहे ते या ठिकाणी लढवू इच्छितो अकोटच्या मतदारसंघातून आणि त्यातूनच मी विजयाकडे वाटचाल करेल असाही दावा अमोल मिटकरी यांनी केलेला आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.